Anandi Vastu.
नमस्कार, मी आनंद पिंपळकर. शनिदेव साडेसाती या मागच्या दोन भागांमध्ये साडेसाती का लागते, तिचे त्रास का होतात आणि साडेसाती कोणत्या राशींना पाहिलं. आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे साडेसातीचा त्रास कमी व्हावा यासाठी काही उपाय आहेत का. अर्थातच हे जे उपाय मी तुम्हाला सांगतोय हे वाडवडिलांपासून आलेले पारंपरिक उपाय असून वारंवार ज्या लोकांनी साडेसातीचे हे उपाय करून पाहिलेले आहेत त्यांना त्याचा निश्चितच चांगला अनुभव आलेला आहे. पण मी वारंवार सांगेन की साडेसाती ही आपल्या कर्मावर अवलंबून असते, म्हणून कर भला तो हो भला, म्हणून कर्म चांगलं ठेवा तर साडेसातीचा त्रास होणार नाही. पण कधी कधी पूर्वजन्माचा देखील त्रास, पूर्वजन्म कर्माचा देखील त्रास होत असतो आणि त्यासाठी आपल्याला मी काही उपाय सांगतो, ते उपाय आपण जरूर करून पहा, ज्यामुळे साडेसातीचा तणाव हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. हे उपाय ऐकण्याआधी सर्वात महत्त्वाचं काम तुम्हाला करायचंय, सांगा बरं कुठलं? बरोबर बरोबर बरोबर, तुम्ही म्हणताय की आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायची आहे. चला तर आता आपण पाहूयात ह्या साडेसातीचे उपाय कोणते. अर्थात हे उपाय जे आहेत ते आपल्याला श्रद्धेने करणं गरजेचं आहे, कारण असं म्हणतात की श्रद्धावान लभते फलम. सगळेच उपाय खरं तर मला देणं शक्य नाही, जवळजवळ 50-60 उपाय आहेत आणि यासाठी माझा आनंदी साडेसाती नावाचं पुस्तक आहे ज्यामध्ये आपल्याला भरपूर उपाय आहेत, साडेसातीबद्दलची भरपूर माहिती आहे. त्यामुळे त्यातले उपाय वाचून जेवढे जमतील तेवढे उपाय केले तर साडेसातीचा त्रास कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तसेच साडेसाती बाबतीत इतरही माहिती तुम्हाला या माझ्या पुस्तकामध्ये निश्चित वाचायला मिळेल. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे पुस्तक कुठे मिळेल, तर तुम्हाला हा जो खाली नंबर फ्लॅश होतोय या नंबरवरती तुम्हाला तुमची ऑर्डर ही व्हॉट्सअप करायची आहे. आनंदी साडेसाती ह्या पुस्तकाची किंमत फक्त 100 रुपये आहे, तर पाठवण्याचा खर्च वेगळा आहे. इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला पुस्तकाच्या दुकानामध्ये आनंद पिंपळकर म्हणजे माझं आनंदी साडेसाती नावाचं पुस्तक नक्की मिळेल. पण मिळालं नाही तर तुम्ही रविवार सोडून सकाळी 11 ते 5 या वेळातच संपर्क करा, म्हणजे तुमचा फोन लागेल आणि तुमची आमच्या प्रतिनिधीशी चर्चा होईल. आता साडेसातीचे उपाय मी तुम्हाला सांगतो, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला साडेसाती असते तेव्हा शक्यतो मांसाहार आणि मद्यपान हे करूच नये. पण तुमचं जर मोह सुटतच नसेल मांसाहाराचा तर शनिवारचं मांसाहार हे पूर्णपणे बंद करा. दारू पिणं तर पूर्णपणे बंद करा, कारण शनी महाराजांचा आणि मदिरा म्हणजे दारूचं प्रचंड वाकडं आहे.
जर आपल्याला आरोग्याचा त्रास नसेल, ॲसिडिटी, डायबिटीस नसेल आणि जर तुम्हाला झेपत असेल उपास, तर शनिवारचा उपास जरूर करा. स्त्रियांनी देखील हा शनिवारचा उपास केला तरी चालेल. त्याचबरोबर स्त्रियांनी उजव्या हाताच्या मधल्या बोटात तर पुरुषांनी डाव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये शुद्ध लोखंडाची अंगठी धारण करावी. काही लोक त्या नावेच्या खिळ्यापासून बनवलेली अंगठी देखील धारण करतात. साधी लोखंडाची अंगठी सुद्धा चालेल. दर शनिवारी शनी महाराजांना किंवा हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन जरूर घ्यावे. शक्य असल्यास घरून थोडं गोडे तेल न्या व तिथल्या मंदिरात मूर्तीवर आणि दिव्यात अर्पण करा. त्याचबरोबर शनिवारी तेलाचं दान गरजवंताला जरूर करा. साधारणपणे पसरट भांड्यामध्ये तेल ओता, मग ते काही असो, धातूचं लोखंडाचं पण चालेल किंवा सरळ सरळ मातीचं भांड असेल तर त्याच्यामध्ये तेल ओता, त्यात आपला चेहरा बघा आणि गरजू व्यक्तीला किंवा संस्थेला ते तेल दान करा. हे कधीही करू शकता, महिन्यातून कितीही वेळा करू शकता किंवा एका शनिवारी महिन्यातनं करू शकता, 6 महिन्यातनं सुद्धा करू शकता, जेव्हा जमेल तेव्हा करा. कोणत्याही एका शनिवारी घरात कोणालाही जेव्हा अडचण नसेल तेव्हा 21 काळे उडीद आंघोळीच्या पाण्यात टाका आणि शेवटी जे पाणी थोडं राहतं बादलीमध्ये ते उडदासकट त्या बाथरूममध्ये वाहून टाका, सोडून टाका, फेकून द्या. शनिवारी काळे कपडे अंगावर घालणं टाळा. जमत असेल तर हनुमान चालीसा किंवा शनी महात्म्य वाचा. शक्यतो स्त्रियांनी शनी महात्म्य वाचू नये. या ठिकाणी जर स्त्रियांना असं वाटत असेल की नाही नाही आम्ही वाचणारच, तर तुम्ही वाचा, माझं काही म्हणणं नाही. अर्थातच शास्त्रात सांगितलंय ते मी तुम्हाला सांगतो. आणि स्त्रियांचं आणि शनी महाराजांचं किंवा शनिग्रहाचं काय वाकडं आहे या बाबतीत वैज्ञानिक कारण काय आहे ते मी माझ्या मागील काही व्हिडिओमध्ये जरूर टाकलेलं आहे, ते तुम्ही जरूर पहा, युट्यूबवरती तुम्हाला ते सापडेल. अर्थातच जेवढी तुम्ही गोरगरिबांची आणि जी लोक अतिशय कष्टाचं आणि जी हलकी कामं करतात, ज्यांना अजिबात किंमत मिळत नाही, अशा व्यक्तींची जर तुम्ही सेवा केली तर त्यांना देखील, त्यांना दानधर्म केला तर त्यांना देखील शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. साडेसातीच्या काळात शक्यतो रात्री दूध पिऊ नका. त्याचबरोबर कधीही जेव्हा तुम्ही मारुतीच्या मंदिरात जाल तर वाटीमध्ये गोडं तेल घालून त्यात 3 काळे तीळ, 3 काळे उडीद स्वतःच्या हाताने टाकून मारुती मंदिरामध्ये मारुतीच्या किंवा शनी महाराजांच्या डोक्यावर आणि दिव्यामध्ये ते टाका. त्यानंतर त्या देवतेला, त्या मंदिराला 11 प्रदक्षिणा घाला. शक्य नसेल प्रदक्षिणा घालणं, मंदिराला जागा नसेल तर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घाला. अर्थात यांना देखील शनी साडेसातीचा त्रास कमी होईल. शनिवारी देवाची पूजा केल्यानंतर घरातल्या देवांची अबीर किंवा जो बुक्का जो असतो काळ्या रंगाचा तो तुम्ही तुमच्या कपाळाला लावू शकता. अर्थात या कालावधीमध्ये तुम्हाला कोणी काळे कपडे, काळी पादत्राणं, काळ्या रंगाच्या वस्तू दिल्या तर शक्यतो घेऊ नका आणि इलाजच नसेल, घेतल्याच असतील तर त्याला काहीतरी परत रिटर्न गिफ्ट जरूर द्या.
या साडेसातीच्या पूर्ण कालावधीमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे निंदा, नालस्ती आणि मत्सर टाळा. परस्त्री गमन आणि परपुरुष गमन ह्या गोष्टी पूर्णपणे निषिद्ध आहेत. नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम या मंत्राचा दररोज 108 वेळा किंवा शनिवारच्या दिवशी 1008 वेळा जप जरूर करावा. आपल्या घरामध्ये मेरू श्रीयंत्राची स्थापना करावी. याशिवाय रस्त्यावर भटकणाऱ्या कुत्र्यांना भाकरी खायला द्यावी. काळं कुत्रा असेल तर अतिउत्तम. संध्याकाळच्या वेळेस तेलाचा दिवा पश्चिम दिशेला तोंड करून देवघरात लावावा आणि ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा उच्चार करावा. ज्या दिवशी शनिवारी अमावस्या येईल त्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा, ही खूप फलदायी आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. पिंपळाच्या झाडामध्ये अनेक देवता आणि पूर्वजांचा वास आहे असं मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी, शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाची पूजा करून तुम्ही त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालणं देखील शुभ मानलं जातं. शनिदेवांचं दुःख कमी करण्यासाठी, त्यांचा त्रास कमी होण्यासाठी शनिवारी पिंपळाचं झाड लावा, जरूर लावा. किती लावता येतील तेवढी लावा. या दिवशी पिंपळाची झाडं लावल्यानं शनी ग्रहाच्या प्रभावापासून तुम्हाला निश्चित शांती मिळेल. मी म्हणतो फरक पडो न पडो, परंतु एक झाड लावलं, ते जगलं, ते मोठं झालं तर त्याच्यावर अनेक पक्षी निवारा करतात, सावली मिळते आणि पुण्यकर्म होतं. शनी शांतीसाठी अनेक उपाय सांगितले जातात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, परंतु प्रत्येक पद्धतीत तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठीच ही गोष्ट असते. त्यामुळं या उपायांचा फारसा अवडंबर न करता, खूप खर्च न करता घरच्या घरी करण्यासारखे हे उपाय असतात. यासाठी मात्र थोडासा वेळ लागतो, पण मोबाईलमध्ये आणि टीव्हीमध्ये फालतू गोष्टी डोकं खुपसण्यापेक्षा थोडा वेळ या उपायांवर घालवला तर त्याचा निश्चित चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. शेवटी लक्षात ठेवा, साडेसाती तुम्हाला काय आणि मला काय, कोणालाही चुकत नाही. अगदी रामकृष्णाला सुद्धा चुकलेली नाही. उलट साडेसाती येणं हे चांगलं असतं. वेळच्या वेळेस तुम्ही जी केलेल्या चुका आहेत ते अकाउंट क्लिअर करण्याचं काम, जसं मार्चमध्ये अकाउंट क्लिअर केलं जातं तसं तुमच्या भाग्याचं अकाउंट क्लिअर करण्याचं काम हे शनी महाराज करतात. या काळात जेवढे तुम्ही धार्मिक राहाल तेवढं उत्तम असतं. यासाठी मी वेगवेगळे मंत्र, नवग्रह मंत्र युट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते तुम्ही जरूर ऐका. तर अशा पद्धतीने सध्या धनु, मकर आणि कुंभ राशीला आजच्या तारखेला साडेसाती सुरू आहे. तर मिथुन आणि तुळेला देखील अडीचकी चालू आहे. मात्र एप्रिल 2022 नंतर मीन राशीला साडेसाती होईल आणि धनु राशीची साडेसाती संपेल. तसंच वृश्चिक आणि कर्क राशीला साडेसाती असेल. थोडक्यात समजून घ्या, एप्रिल 2022 नंतर वृश्चिक, कर्क, मकर, कुंभ आणि मीन या 5 राशींनी विशेष साडेसातीच्या उपासना करायच्या आहेत आणि सध्या ज्यांना साडेसाती त्यांनी देखील या उपासना करायच्या आहेत. किंबहुना ज्या ज्या मंडळींना ज्या ज्या काळात साडेसाती लागतील त्या त्या काळात साडेसातीचे हे उपाय तुम्हाला प्रोटेक्शन एखाद्या चिलखताप्रमाणे ठरतील. तुम्हाला आनंदी साडेसाती हे पुस्तक हवं असेल तर हा जो नंबर फ्लॅश होतोय यावरती आपली मागणी ऑर्डर करा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला घरपोच हे पुस्तक मिळेल. पुस्तकाची किंमत अवघी 100 रुपये आहे किंवा तुम्ही इतर कोणाची पुस्तकं प्रेफर करू शकता. मात्र शनी या विषयाचा अवडंबर न करता शनी महाराजांनी सांगितलेल्या तत्वानुसार जर चाललात तर तुमचं जीवन, तुमची साडेसाती निश्चितच आनंदी होईल. आनंद पिंपळकर आनंदी वास्तू ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक केल्यावर आणखीन आनंदित होईल, कारण तुम्हाला माझी खूप सारी माहिती या चॅनलच्या माध्यमातून मिळते. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम, जय शनिदेव.